आज दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी या ठिकाणी भेट दिलेली असताना अण्णाभाऊ साठे स्मारक समिती निगडी तिथे हे जे खाली पाण्याची व्यवस्था करण्यात येते, कारंजे वगैरे लावण्यात येते, हे सगळं अशी घाण पडलेली असल्यामुळं सगळं इथं गलिच्छ प्रकार दिसून येतो. सिक्युरिटी गार्डला विचारलं मी, ते म्हणतात आपण इथं पुतळा स्वच्छ केल्यानंतर हे सगळं पाणी इथं घाण साठतंय. ही सगळी शेवाळलेलं पाणी इथं बघा, सगळं शेवाळलेलं आहे. ही सगळी गंदगी आहे. ही सगळी गंदगी जर अशी साठून राहत असेल तर याची व्यवस्था करण्यात यायला पाहिजे. हे सगळं पाणी शेवाळलेलं आहे काय, आणि हे पाण्याची व्यवस्था इथं व्यवस्थित होत नाही. अण्णाभाऊ साठेचा पुतळा इथंच आहे शेजारी. शेजारी पुतळा असताना ही सगळी साठलेली घाण, ही शेवाळलेलं पाणी, त्याची काय व्यवस्था करण्यात येत आहे? हे बघा, सगळं शेवाळलेलं आहे, गंदगी सगळी आहे इथं. सगळं पाणी आहे, बघा, हे सगळं शेवाळलेलं पाणी आहे बघा. हे बघा, सगळी घाण आहे. सगळ्या घाणीचं पाणी इथं साठलेलं आहे. इथं ही काही व्यवस्था केल्या जात नाही. तरी अध्यक्षांनी नितीन भाऊ यांनी याकडे लक्ष देण्यात यावे करिता विनंती करीत आहो. ही सगळी शूटिंग आत्ताच्या टायमिंगला करत आहो. संध्याकाळी 9 वाजलेत. शेवाळलेल्या पाण्याची स्वच्छतेची काय निगा राखल्या जाते. अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ ही जे काही घाण साठलेल्या पाण्याची व्यवस्था दुरावस्था आहे, त्याची काय व्यवस्था करता येईल याच्यावर जरा लक्ष देण्यात यावं. हे बघा, सगळं हे घाण पाणी आहे इथं. हे साठलेलं पाणी, सगळं गंदगी, हे याची दुरावस्था आहे. याच्यावर कृपया लक्ष देण्यात यावं अशी अध्यक्ष महोदयांना मी विनंती करत आहे. हे बघा, अण्णाभाऊ साठे पुतळा आहे.
तिकडे बघा, तिकडे काय करतो?
अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळील या दिसणाऱ्या सगळ्या घाण पाण्याची कृपया व्यवस्था करण्यात यावी. आम्ही ही नम्रतेची प्रार्थना करत आहे. जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे.